ज्याचा हात पाठीशी आहे, ज्याचं छत्र डोक्यावर आहे, म्हणून आयुष्याला प्रत्येक आव्हानाशी तोंड द्यायला बळ मिळतं, तो बापच समोर मोठं संकट बनून उभा राहतो तेव्हा पिलांनी विश्वास तरी कुणावर ठेवायचा असा प्रश्न उपस्थित होतो. सोलापूर जिल्ह्यातील मुख्यतही बाप लेकीच्या नात्याला कलंकित करणारं कृत्य एका नराधम बापाने केलंय. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर तिच्याच नराधम बापाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील आहे. पीडित मुलगी रात्री 8:30च्या सुमारास मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये आली तेव्हा तिने घडला प्रकार सांगितला. यानंतर मंगळवेढा पोलिसांनी तत्परतेने या घटनेची दखल घेऊन फिर्याद दाखल केली. मंगळवेढा पोलिसांनी 0 क्रमांकाने कामती पोलीस स्टेशनला वर्ग करून पीडित मुलीला कामती येथे रात्री शासकीय वाहनाने पोहोच केल्याने त्या पीडितेला न्याय मिळाला. पीडित मुलगी ही मोहोळ तालुक्याच्या ग्रामीण भागात राहावयास आहे. तिच्या आईचे वडिलांबरोबर पटत नसल्यामुळे ती वडिलांपासून गेली 10 वर्षापासून मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात विभक्त राहत आहे. 19 जून रोजी सकाळी 5:30च्या सुमारास यातील पीडित मुलीचा बाप घरी होता, तर तिचे आजोबा एका कारखान्यात कामावर गेले होते. ही संधी साधून नराधम बापाने मुलीस तुला नवीन ड्रेस आणला आहे, तो मला घालून दाखव असे नाटक केले. दरम्यान पीडित मुलीने नवीन कपडे घातले नाहीत तेव्हा नराधम आरोपीने घराच्या दाराला कडी लावून अंथरूण टाकून हातपाय दाबण्याचा बहाणा केला. त्यावेळी पीडितेने वडिलांचा शब्द प्रमाणित मानून पाय दाबण्याची सेवा करत असताना आरोपीने तिच्या हाताला धरून जवळ ओढून अंगावरील कपडे काढून जबरदस्तीने अल्पवयीन मुलीशी शरीरसंबंध ठेवले. त्यानंतर या घटनेबाबत तू कुणाला काही सांगू नकोस असा दमही दिला. यावेळी पीडितेने आरोपीस जोरात ढकलून सुटका करून घेतली व दाराची कडी काढून बाहेर पळत येऊन बाहेरून दरवाजाला कडी लावली. त्यानंतर ही संतापजनक घटना समोर आली आहे.